मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते भोगलगाव येथे बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते गेवराई तालुक्यातील भोगलगाव येथे बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी हजारो मराठा बांधव यावेळी उपस्थित होते. भोगलगाव ग्रामस्थांच्या वतीने या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर देखील आवाज उठवणार असल्याचे यावेळी सांगितलं आहे. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. तर सरकारने मराठा आरक्षणाला दिलेला शब्द पाळून विशेष अधिवेशन घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
सरकारकडं माझं या प्र- पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हणणं आहे की या करोडो मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती की येत्या दोन दिवसात तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्यांचे जे अधिसूचना अध्यादेश आपण काढलाय त्याचं कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करा. मागासवर्ग आयोगानंही तुम्हाला अहवाल सादर केलाय, त्याही बाबत तुम्ही त्या विशेष अधिवेशनात कायदा पारित करून माननीय न्यायालयात सुद्धा तुम्ही तो अहवाल सादर केला पाहिजे. यासाठी विशेष अधिवेशन सरकारनं या येत्या दोनच दिवसात तातडीने घेऊन हा विषय मार्गी लावावा.
बीडसह महाराष्ट्रातले गुन्हे मागं घ्या असं सांगितलं होतं तुम्ही. बीडमध्ये अनेक गुन्हे दाखल झाले होते, मात्र एकही गुन्हा मागं घेण्यात आला नाही. अजूनही धरपकड सुरू आहे. कसं पाहता याच्याकडे?
तेच सरकारला म्हणणं आहे आमचं की एकीकडून लेखी देत आहे, एकीकडून आंतरवालीसह महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेऊ म्हणण्याचे तीन दिवसात घेऊ म्हणले होते, त्याला आता चार महिने उलटून गेले, तेही घेत नाहीये. मग नेमकी प्रक्रिया म्हणजे नेमकं काय असतंय हेच मला या उपोषणातून समजून घ्यायचं. प्रक्रिया म्हणजे नेमकं काय असतंय?
Bureau report, S B N Marathi, Beed.